धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी धुळेकरांना कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे केले आवाहन. धुळे शहरातील देवपूर परिसरातील नुराणी मस्जिद या ठिकाणी दगडफेकीच्या अफवांचा पेव चांगलाच वाढल्यानंतर पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी पोलीस पथकासह संबंधित ठिकाणी पाहणी केली असता त्या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडला नसल्याचं निदर्शनास आलंय. कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी नागरिकांना केलंय. त्याचबरोबर पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी मस्जिद समोरून सप्तशृंगी गडाकडे पायी जाणाऱ्या भाविकांना देखील शांततेचे आवाहन केले असून कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन पोलीस अधीक्षकांतर्फे धुळेकरांना करण्यात आले आहे.
आपण नुराणी मस्जिदच्या इथे आहोत. इथे कुठल्याही प्रकारची दगडफेक झालेली नाही किंवा कुठलीही मोठी घटना झालेली नाही. नागरिकांनी कृपया अफवांवर विश्वास ठेवू नये. सर्व पोलीस अलर्ट आहेत. सर्व पोलीस अतिशय व्यवस्थितरित्या त्याच्यामध्ये काळजी घेत आहेत. सगळ्यांना विनंती आहे की जे भक्तगण वणीला जात आहेत त्यांनी व्यवस्थित शिस्तीमध्ये इथून पदक्रमण करायचं आहे आणि पोलीस त्यांचा जॉब व्यवस्थित करतील. धन्यवाद.